नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यामध्ये होणारे घोटाळे. आता पीक विम्यामध्ये घोटाळे झाले, या अगोदर फळपीक विम्यामध्ये सुद्धा झाले होते. म्हणजे काही शेतकऱ्यांनी तर फळबागा नसताना सुद्धा पीक विमा भरला, पीक विमा उचलला आणि असे पीक विम्यामध्ये घोटाळे होत असल्यामुळे आता पीक विमा कंपन्याने आणि शासनाने सुद्धा पीक विम्याबाबत कडक भूमिका घेतलेल्या आहेत. आता नेमक्या काय काय कडक भूमिका घेतलेल्या आहेत आणि त्या फळ पीक विम्याच्या संदर्भातल्या आहेत आणि फळ पीक विमा काढण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या तर आता जवळपास शेतकऱ्यांना माहीतच झाल्या आहेत. आणि त्यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे डिजिटल फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे फळ पीक विमा भरण्यासाठी कंपल्सरी केले. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना फार्मर डिजिटल ID काढलेला असेल त्याच शेतकऱ्याला फळ पीक विमा भरता येणार आहे. आणि मित्रांनो, याच्या ज्या काही तारखा आहेत त्या सविस्तर आपण किती तारखेपर्यंत पीक विमा भरण्यात येणार आहे, फळ पीक विमा भरण्यात येणार आहे याबद्दल तर माहिती बघणारच आहोत. पण शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फळ पीक विम्यासाठी आता जिओ टॅगिंगसुद्धा कंपल्सरी केली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करते वेळेस जिओ टॅगिंग करणं गरजेचं आहे. ई पीक पाहणी करत असताना पीक विम्यामध्ये आपण किती क्षेत्र भरलेलं आहे तेच क्षेत्र ई पीक पाहणीमध्ये येणं सुद्धा गरजेचं आहे. जर यामध्ये तफावत आली तर त्या फळपीक विम्यासंदर्भात जो काही पीक विम्याचा अर्ज भरलेला आहे तो अर्ज सुद्धा बाद होऊ शकतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांना आता काळजी घ्यायची. फळ पीक विमा भरताना एकतर डिजिटल फार्मर ID असणं गरजेचं आहे, त्यानंतर ई पीक पाहणी जिओ टॅगिंग सहित करणं गरजेचं आहे आणि जे पीक विमा भरताना आपण जे काही क्षेत्र टाकलेलं आहे तेवढंच क्षेत्र त्या ई पीक पाहणीमध्ये सुद्धा येणं गरजेचं आहे. म्हणजे पीक विम्याबाबत आता कठोर भूमिका घेण्यात आलेल्या आहेत. आणि जो आपला पीक विमा आहे रेग्युलरचा, तर या पीक विम्यासंदर्भात सुद्धा आता यापुढे फक्त पीक कापणी आधारावरच जे काही पीक विमा मिळेल तो मिळणार आहे. मग अगोदर तुम्हाला 25% अग्रिम मिळायचा, तो आता यापुढे मिळणार नाही. म्हणून आता पीक विम्यासंदर्भात बऱ्याचशा गोष्टी ह्या शासनानं कडक केलेल्या आहेत. आता पीक विम्याच्या नेमक्या तारखा कोणकोणत्या आहेत, तर त्या तारखेसंदर्भात मित्रांनो, चिकूकरिता 30 जूनपर्यंत आपल्याला फळपीक विमा भरता येणार आहे. त्यानंतर डाळिंबाची तारीख संपलेली आहे. सीताफळासाठी 31 जुलैपर्यंत हे भरायचे आहे. आता पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्याला जुलै आणि ऑगस्टमध्ये याची ई पीक पाहणीसुद्धा करायची आणि ती सुद्धा जिओ टॅगिंग सहित. आणि ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित ही माहिती भरली असेल किंवा माहिती असेल, क्षेत्र बरोबर असेल, त्याच शेतकऱ्यांचे फक्त अर्ज पात्र होऊ शकतात.
जर यामध्ये तफावत आढळली तर पीक विम्याचा अर्ज बाद होऊ शकतो आणि जी आपण 5% रक्कम भरत आहोत ती आपली 5% रक्कम वायाला जाऊ शकते. म्हणून अशी सर्व पीक विमा भरताना प्रत्येक शेतकऱ्यानं काळजी घ्यायची आहे, अशी ही महत्त्वाची माहिती होती. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.